गुड इव्हनिंग सगळ्यांना. आणि हा आहे माझा व्लॉग नंबर एट, जो की आज मी थोडं लेटेस्ट शूट करतोय. त्याला कारण पण तसं आहे की मला दुपारीला आळस आलेला. माझं वर्क फ्रॉम होम चालू, सो मी ठरवलं आहे की मी दुपारी घराबाहेर पडेल आणि मग व्हिडिओ शूट करेल. आणि त्यामुळे मी काल बाहेर गेलो पण होतो, पण त्यात मी अडकलो ट्रॅफिकमध्ये आणि जवळजवळ दहा ते बारा मिनटं मी एकाच ठिकाणी उभा होतो.
Yes!
आणि ते कुठं तर जय गणेश साम्राज्य चौकात, मोशी रोडला. आईला एवढी गर्दी बाई तिथं, वैताग आला. मग म्हटलं जाऊ दे, आता आज आपण ब्रेकमध्ये करूया. मग आता मी जस्ट माझं काम चालू होतं आणि काम चालू असताना मला ब्रेक हवा होता. मग मी तसं सांगितलं की मी आत्ता ब्रेक घेतो आहे. सो त्यांनी मला विचारलं एवढा लवकर, आणि त्यांना सांगितलं अपना भाई ऐसे होत आहे. हां, मग आता मी आलेलो आहे बाहेर. मी तुम्हाला ना आमच्या इथलं फेमस शंकराचं मंदिर दाखवतो. इथनं भरपूर लांब लांबनं लोक आलेली आहेत. जर तुम्ही बघत असाल तर तुम्ही पण एकदा तरी आलाच असाल इथं. हे शाहूनगरचं शंकराचं मंदिर आहे, दिसतंय. ओम नमः शिवाय. चलो आता आपण थोडंसं पुढं जाऊया. एक शॉर्ट स्पिन घेणार आहे मी फक्त, जास्त वेळ नाही आहे माझ्याकडे. माझा ब्रेक आहे फॉर्टी मिनिट्सचा. ओ हो, अप्रिलिया फॉर्टी मिनिट्सचा ब्रेक आहे माझा. आणि एवढ्या वेळेमध्ये मी जर जास्त लांब कुठं गेलो आणि गर्दीत अडकलो तर बोंबललं, मग माझा ब्रेक एक्सीड होईल आणि मग मला येईल ईमेल. हे कॉर्पोरेटचं भाई असंच आहे, सगळ्या गोष्टी बांधून आहेत. थोडं काय झालं की ईमेल टाकतात, थोडं काय झालं की ईमेल टाकतात. लेट आलं ईमेल, ब्रेक एक्सीड झाला ईमेल, ब्रेक लेट घेतला ईमेल. भाई अरे ब्रेक ब्रेक तरी मनाने घेऊ द्या माझ्या. ह्यांनी सांगायचं ब्रेक कधी घ्यायचा, मग आपण ब्रेक घेणार, आपण खाणार, तेवढ्या वेळेत खाऊन पटकन यायचं. मी काल एक व्हिडिओ बनवलेला, म्हणजे मी त्या व्हिडिओत बोललो होतो की नवीन गाडी तुम्ही जर घेताय तर स्क्रॅचेस अँड ऑल सगळ्या गोष्टी चेक करून प्रॉपरली घेतल्या पाहिजेत. आता तो झाला एक पार्ट. पण दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की जर तुम्ही नवीन, आता सध्या मी बाईकबद्दल सांगाल, फोर व्हीलर्सबद्दल मी बोलाल पुढच्या व्हिडिओमध्ये. तर आता तुमची जर नवीन बाईक आहे तर सुरुवातीला आता मी पाहिलेलं आहे की जे मुलं मुलं असतात, नवीन पॉवरफुल गाडी हातात आली म्हणून लगेचच ते तिचे पूर्ण पोटेन्शियल चेक करायला बघतात, शोरूमच्या बाहेर काढल्या काढल्या. तर मित्रांनो ते एकदम चुकीचं आहे. जर तुम्ही शोरूमच्या बाहेर गाडी काढल्या काढल्या तिला पूर्ण पोटेन्शियल तिचं चेक करायला जाताल तर लॉंग टर्ममध्ये तुम्हाला ती गाडी मायलेजचा इश्यू देणार आहे, मेंटेनन्स जास्त काढेल, तिचे पार्ट्स, हा बघा हा मूर्ख बघा, हां, तर लॉंग टर्ममध्ये तुम्हाला ती मेंटेनन्स जास्त देईल, ब्रेकडाऊन होण्याचे चान्सेस पण लवकर येतात त्या गाडीचे. तर सगळ्यांपासून वाचण्यासाठी तुम्ही काय करू शकता, तर जास्त काय मोठी गोष्ट नाही आहे. पहिले जे सुरुवातीचे हजार ते बाराशे किलोमीटर असतात ना मित्रांनो, त्यामध्ये दोन सर्व्हिस होतात जनरली, जे बेसिक आहे त्यामध्ये दोन सर्व्हिस होतात गाडीच्या. पहिली सर्व्हिस असते पाचशे किलोमीटर्सला, तर पाचशे किलोमीटरची ज्यावेळेस सर्व्हिस असते त्यामुळे ते ऑइल लेवल चेक करतात, ऑइल टॉपअप करतात, कुलंट वगैरे सगळ्या गोष्टी चेक करतात. जर तुमची लिक्विड कूल गाडी असेल कुलंट चेक होईल. तर या केसमध्ये तुम्हाला पहिले ती गाडी एकदम स्लो निवांत चालवायची, काय घाई नाही आहे. तुम्ही पन्नास साठच्या किलोमीटरच्या स्पीडने ती गाडी चालवू शकता सुरुवातीला पहिले पाचशे किलोमीटर. पाचशे किलोमीटरात तुमची जर बऱ्यापैकी रनिंग असेल तर पाच दहा दिवसात पण होऊन जाईल. आणि एवढे काय मोठी डील नाही आहे की सुरुवातीला फक्त पाचशे किलोमीटर तुम्हाला पन्नास साठ किलोमीटर चालवायचे. तुमच्या इंजिन हेल्थ आणि लाँग टर्मसाठी ती चांगली सवय आहे तुमची. तुम्ही पहिले पाचशे किलोमीटर गाडी एकदम निवांत चालवा. फर्स्ट सर्व्हिस झाली, सेकंड सर्व्हिस येणार आहे, त्यानंतर तुम्ही थोडीफार स्पीडनी चालवू शकता, म्हणजे अबाउट सिक्स्टी सेवन्टी किंवा सेवन्टी फाय एटीपर्यंत तुम्ही गाडी चालवू शकता. फक्त तुम्हाला एक लक्षात ठेवायचं आहे, गाडीचे आर पी एम आहेत ना ते तुम्ही पाच ते सहा हजारच्या वर नका जाऊ देऊ. म्हणजे असं कधीतरी या हजार किलोमीटर्समध्ये एखाद वेळेस तुम्ही जर करताय तर ठीक आहे, पण कंटिन्युअसली करणं नाही बरोबर नाही आहे. आणि यानंतर तुमची जशी फर्स्ट सर्व्हिस झाली आहे, सेकंड सर्व्हिस झाली आहे, सेकंड सर्व्हिसमध्ये मी तुम्हाला सांगतो काय होतं. गाडीचं ऑइल चेंज होतं, कूलंट चेक करतील, टॉपअप करतील गरज असेल तर, ब्रेक्स वगैरे क्लीन होणार तुमच्या गाडीचे, ऑइल फिल्टर चेंज होईल, एअर फिल्टर क्लीन करतील, या बेसिक गोष्टी करतात ती लोकं. आणि यानंतर तुमच्या गाडीत तुम्हाला ॲव्हरेजमध्ये थोडीशी इम्प्रूव्हमेंट दिसेल सेकंड सर्व्हिसनंतर. त्यानंतर पिकअपमध्ये थोडंसं इम्प्रूव्हमेंट दिसेल, व्हायब्रेशन असतात गाडीच्या सुरुवातीला ते पण थोडेसे कमी होतील. आणि हे मी का सांगतोय, कारण तो स्टार्टिंगचा जो पिरियड असतो त्यामध्ये गाडीचं इंजिन एकदम नवीन असतं, त्याला रुळायला वेळ लागतो, तर ते प्रॉपरली रुळलं पाहिजे. जर ते रुळलं नाही आणि डिरेक्टली तुम्ही जर त्याला ओढताय शोरूमला बाहेर काढल्याच्या दिवसापासून, तर तुमचे पुढे जाऊन इंजिन फेलियर होणार आहे, जे पार्ट्स आहेत ते लवकर डॅमेज होतील, वेअर अँड टिअर वाढेल त्याचा, तुमची गाडी मेंट मेंटेनन्स लवकर काढेल, ब्रेकडाऊन होऊ शकते, पॉसिबिलिटी आहे, मायलेज पडणारच ऑब्वियस गोष्ट आहे, त्यात काय विषय नाही. गाडीचं जे मायलेज तुमच्या ते मायलेज ड्रॉप होईल तिथं जागीच. हा बघा हा कसा चालला बघा रॉंग साईडनी, त्याला अक्कल आहे का, लाईट नाही काय नाही, हां मूर्ख माणूस माणूस अरे पोरगं आहे ते. फोर व्हीलर असेल तुमची, तुम्ही जर नवीन गाडी घेतली तर तिला घेतल्या घेतल्या लगेच पळवायला नाही बघायचं, तिचा पूर्ण पोटेन्शियल चेक नाही करायचं, कसा पिकअप आहे काय, या गोष्टी अवॉइड करायच्यात. तुम्ही जेव्हा गाडीचा गिअर शिफ्ट कराल, मॅन्युअल गाडी तुमची, तर मॅन्युअल गाडीच्या केसमध्ये तुम्ही गाडीचे जे गिअर्स आहेत ते दोन हजार आर पी एमपर्यंत नेऊन शिफ्ट करा. ऑटोमॅटिक असेल तर तुम्ही जर प्रेमाने पेडल प्रेस करता गाडीचा तर कम्प्युटर जो आहे गाडीचा तो स्वतःहूनच दोन हजार आर पी एमच्या आसपास ग-, गेलं की गाडीचा गिअर शिफ्ट करेल. तुम्ही ही गोष्ट पहिले हजार किलोमीटर्सपर्यंत जर फॉलो केलीत तर गाडीचे जे इंजिनचे पार्ट्स आहेत ते प्रॉपरली सगळे प्रॉपर त्यांना ल्युब्रिकेशन होईल, त्या पार्ट्सला मूव्ह होण्यासाठी सवय लागेल आणि या गोष्टीमुळं थोडंसं यूज टू होऊन जाईल हजार किलोमीटर्सपर्यंत. आणि त्यानंतर तुमचं फर्स्ट सर्व्हिस झाली, ही छोटीशी गोष्ट आहे पण या गोष्टीमुळे तुमच्या गाडीचा मायलेज, मेंटेनन्स या दोन गोष्टीवर भरपूर फरक पडणार आहे. ब्रेकडाऊन होण्याचे चान्सेस असतात जर तुम्ही गाडी नवीन नवीनच घेतली आणि खूप पळवायला चालू केली तर लवकरच तुमची गाडी ब्रेकडाऊन होण्याचे चान्सेस असतात, लवकर जे गाडीचे इंजिनचे पार्ट्स आहेत ते फेलियर होण्याचे चान्सेस वाढतात. सो तुम्ही गाडी प्रेमाने नवीन घेतल्या घेतल्या चालवू शकता. आज काय मला जास्त वेळ नाही आहे, सो मी आणि मेन म्हणजे ऑफिस पण नाही, एक आता घरात दिवसभर बसून आहे मी, मला आलेला आहे कंटाळा. मग म्हटलं आता माझा व्हिडिओ पण बनल, थोडंसं जरा फ्रेश हवा पण होईल आणि अजून मला भरपूर वेळ जागायचं आहे. माझी शिफ्ट संपणार आहे तीन वाजता. ह्या माणसाला वळायचं आहे, हा या लेन, ओके अच्छा इथं ट्रक उभा आहे का, एवढा मोठा ट्रक रस्त्याच्या मध्ये लावलाय भाई, काय आणला काय म्हणजे आता इंडस्ट्रियल एरिया, अच्छा डबल डबल लेन पार्किंग आहे, तेवढी जागा आहे की इथं लावली असती गाडी, काय बिघडलं असतं. हां, रोड ब्लॉक कसा करून ठेवायचा हे शिकायचं असेल तर बाबा इथं. हां अरे ते राहिलं, ते बघा दिवाळीचं गिफ्ट. एक मिनटं जरा जवळ घेतो मी. अरे यार हा कुठून आला मध्येच. अरे सेम माझ्यासारखी बॅग नाही, थोडी डिफरंट आहे. हां तुम्हाला हा बॉक्स दिसतोय, दिवाळीचं गिफ्ट भेट दिवाळीचं गिफ्ट भेटलं भावाला. तुम्हाला बॉक्स दिसत असेल तो ब्लू कलरचा. आता जेवढे पण इथं कॉर्पोरेट एम्प्लॉईज आहेत किंवा जे कंपनींमध्ये आणि कारखान्यात काम करतात त्यांना पण गिफ्ट भेटलं असेल, पण मी I am an exceptional case. माझ्या कंपनीने माझ्या टीमला, माझ्या टीमलाच काय, माझ्या फ्लोअरच्या, माझा जो प्रोजेक्ट आहे त्या पूर्ण प्रोजेक्टला अजून काय दिलेलं नाही आहे. माझी जी पहिली कंपनी होती ना इक्लक्स, तिथं मला भेटला होता भाई कप बशांचा सेट. आणि जी लोकं बॅचलर होती ना त्यांनी त्या कप बशांच्या सेटचं काय करायचं होतं मला अजून कळलेलं नाही. आता मी ठीक आहे, मी घरी राहतोय तर मला ते घरी दिलं आणि ते मम्मीच्या कामाला येते नाही का. पण आता जे बॅचलर त्यांना काय फायदा. दुसरी कंपनी होती माझी टेकेम. टेकेम तर भाई एकदम थर्ड क्लास कंपनी आहे काय काम करण्यासाठी, एकदम म्हणजे एकदम थर्ड क्लास वर्स्ट. इक्लक्स जी कंपनी ना तिथं एवढं जास्त वर्क स्ट्रेस आहे, पण मी त्या कंपनीला कधीच नाव ठेवणार नाही, कारण मी भरपूर गोष्टी त्या कंपनीतनं शिकलेलं आहे. इक्लक्समधली जी माणसं होती ती लय भारी होती मला भेटलेली. आणि त्यातली त्यात जो माझा टीम लीडर होता, आशू नाव आहे त्याचं, तो तर भाई एकदम मस्त माणूस, त्याने लय सपोर्ट केला आहे, मलाच नाही माझ्या पूर्ण टीमला त्याने भरपूर सपोर्ट केला आहे. आणि त्याच्या गायडन्समुळे मला थोड्याफार गोष्टी अजून एक्स्ट्रा काही शिकायला भेटले तिथं, जे ज्याने मला फायदा झाला. आणि नंतर ना मी स्विच केलं, मी आलो टेकेममध्ये. टेकेम एवढी फालतू कंपनी आहे ना, थर्ड क्लास, थर्ड क्लासच्या पण खाली जर कुठली गोष्ट असेल ना एकदम खालच्या पातळीला, तर ती आहे टेक महिंद्रा. एवढी भंगार माणसं आहेत ना तिथली, लय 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 म्हणजे लय फालतू. त्यामुळे मला तिथं पहिले तीन चार महिन्यातच माझी काम करायची पूर्ण इच्छा मिळाली त्या कंपनीमध्ये. मग मी ती सोडली आणि आता इथं जॉईन केलेलं आहे. पण आता इथं दि टेक महिंद्राला पण मला दिवाळीला काय भेटलं नव्हतं, काय म्हणजे काहीच भेटलं नाही भाई. आणि आता इथं पण मला अजून तरी काय भेटलेलं नाही. I am not sure if I am gonna get something or not, पण बघूया आता काय. हा म्हणजे आता दिवाळी आहे भाई, प्रत्येकाला काय ना काय काय भेटते. चलो चलो, आपला शॉर्ट स्पिन संपलेला आहे. हा ब्लॉग मी एकदम छोट्यात निप निपटवणार आहे. आणि मी आता इथून पुढे मला आणि मला फॉलो करून ठेवा, कारण मी आता बाईक्सबद्दल, कार मेंटेनन्सबद्दलच्या ज्या टिप्स आहेत त्या आता परत रेग्युलरली टाकायला चालू करणार आहे. कारण मध्ये मी जरा काही गोष्टी ट्राय करत होतो, पण आता मला असं वाटतंय की त्या गोष्टी वेगळ्या गोष्टी काही ट्राय करण्यापेक्षा जर माझा मेन फोकस जी गोष्ट मला माहिती आहे ते जर मी सांगितलं तर माझी रीच अजून जास्त वाढेल. मी आता ते सांगणार जे मला माहिती आहे गाड्यांबद्दल, जे मला माहिती आहे, जे माझ्या एक्सपिरियन्समधनं मला समजलेलं आहे. कारण आता मी बरेच ठिकाणी म्हणजे मी आता टू व्हीलर्स आणि फोर व्हीलर्समध्ये काम केलेलं आहे, तर भरपूर लोकं आहेत आपल्या इथं ज्यांना बिलकुलच काय नॉलेज नाही आहे, त्यांना फक्त गाडी चालवणं माहिती आहे.
आता भरपूर लोक आहेत, अ, भरपूर गॅरेजेस आहेत, ते त्यांच्या त्यांच्याकडचं जे प्रॉपरली प्रत्येक पार्ट न पार्ट ते ते एक्सप्लेन करतायत, पण ते कसं ते प्रॉपर टेक्निकल टर्म झालं. मी एकदम सिम्पल लँग्वेजमध्ये त्या गोष्टी टाक सांगण्याचा पूर्ण प्रयत्न करेल, कारण आता टेक्निकल शब्द मला पण माहिती आहेत, मी ते यूज केले तर ते डायरेक्टली बाउन्सर जातील. सो मी प्रयत्न करणार आहे एकदम सोप्या भाषेत सुटसुटीत त्या गोष्टी सांगण्याचं. जर मला जे माहिती आहे, मी माझ्या परीने जेवढं काय सांगायचा प्रयत्न करतोय, ते जर लोकांना आवडलं तर ऑब्वियस गोष्ट आहे माझी रीच वाढेल.